मार्गाने चालू असलेलं आंदोलन आणि पोलिसांचं मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य होतं, परंतु वरून चक्र फिरले आणि आंदोलनाची दिशा बदलली. पोलिसांनी बळाचा वापर केला, गुन्हे दाखल केले. ठीक आहे, पोलिसांनी पोलिसाचं काम केलं, परंतु ज्या नालायक सरकारनं शेतकऱ्यांचं मतदान घेताना शब्द दिला होता की आम्ही तुमचा सातबारा कोरा करू, ते नालायक सरकार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करत नाही. आणि जर तुम्ही जे काही बोलले ते तुम्ही प्रत्यक्षात आणा असं जर कोणी म्हणत असेल आणि त्याचा जाब विचारण्यासाठी जर शेतकरी रस्त्यावर बसत असेल तर त्या शेतकऱ्यावर तुम्ही बळाचा वापर करता, हे अत्यंत निंदनीय बाब आहे. आम्ही आंदोलन शांततेच्या मार्गाने करत असताना देखील ऐन वेळेला पोलिसांनी उचललं, आम्हाला आंदोलन करण्यापासून रोखलं, याचा तर आम्ही तीव्र शब्दात निषेध करतोच. परंतु आज हातामध्ये रुमणं घेऊन जो शेतकरी आंदोलनाला बसला होता, भविष्यात हे रुमणं सरकारच्या विरोधात वापरलं जाईल आणि जेवढे आंदोलन सरकारला चिरडायचे तेवढे चिरडा, परंतु सामान्य शेतकऱ्याचा मोठ्या प्रमाणावर रोष आहे. लाडक्या बहिणीनं पैसे मागितले नाही, तिला पैसे देण्यात आले. समृद्धी महामार्ग कोणी कोणी मागितला नव्हता, त्याला पैसे देण्यात आले. शक्तिपीठ मागण्यात आला, देण्यात आला, त्यालाही कोणी पैसे मागितले नाही. परंतु ज्याचा जनतेला काहीही फायदा होणार नाही त्याच्यासाठी प्रचंड पैसा वापरायचा आणि शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी पैसा नाही वापरायचा, हमी भावासाठी 20% अनुदान द्यायचं नाही आणि शेतकऱ्यांना लुटायचं काम करायचं, असल्या नालायक सरकारचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. येणाऱ्या लढाया अजूनही तीव्र आणि आक्रमक होतील.
महाराष्ट्रामध्ये जात पात धर्म पंथ पक्ष विचारधारा विसरून सर्व शेतकरी बांधव आणि शेतकरी पुत्र रस्त्यावर उतरले होते. शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळालाच पाहिजे, कर्जमुक्ती मिळालीच पाहिजे या मागण्यांसाठी आणि दिव्यांग बांधवांचे काही प्रश्न होते त्यासाठी दिव्यांग बंधू या आंदोलनात सहभागी झाले होते. शांतता मार्गाने चालू असलेले आंदोलन चिरडण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या पोलीस प्रशासनाने सर्व आंदोलकांना आज या ठिकाणी आणून बसवलं. आज महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे? एकंदरीत शेतकऱ्यांना भुलवून या लोकांनी कर्जमाफी कर्जमुक्ती देऊ देऊ असं खोटं आश्वासन दिलं, शेतकऱ्यांची मतं लाटली आणि सरकारमध्ये बसली. अजित पवार सारखा उपमुख्यमंत्री तो सिंचना 70,000 कोटीचा ज्याला चुना लावला तो असं म्हणतो की शेतकऱ्याची कर्जमाफी मी बोललोच नाही. अजित पवार आणि त्याची क्लिप आहे की कर्जमाफी दिली नाही तर अजित पवार बापाचं नाव लावणार नाही. आता अजित पवारला आमचा सवाल आहे की बापाचं नाव खरंच बदललंय का? बदल असेल तर जाहीर करा म्हणून. आणि राहिला विषय हनी ट्रॅपचं जे प्रकरण चालू आहे महाराष्ट्रात, यांचा मंत्री कृषी मंत्री रमी खेळतो, तर हे सरकार शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं नसून हे सरकार रमा आणि रमीचं सरकार आहे असं याच्या एकंदर वागण्यावरून दिसून येते. आणि राहिला विषय पोलिसांचा, पोलिसांना ह्या लोकांनी वेठबिगारासारखं वापरायचं काम चालू केलं आंदोलकांच्या विरोधात. आज महाराष्ट्रामध्ये का क्राईम रेट वाढला आहे? महाराष्ट्राचा गृहमंत्री झोपलाय का? आज प्रत्येक ठिकाणी खून होतो, बलात्कार, चोऱ्या, डकैतीचं प्रमाण वाढलेलं आहे, पण गृहमंत्र्याकडे ते लक्ष द्यायला वेळ नाही. पण संविधानिक मार्गाने न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरणाऱ्या लोकांना उचलण्यासाठी ते पोलिसांचा वापर करतात, पोलीस बळाचा वापर करतात. हे अतिशय निंदनीय आहे, याचा आम्ही तीव्र शब्दांनी निषेध व्यक्त करतो.